नमस्कार मंडळी, कसे आहात? अन्वी अँड फॅमिली किचन या आपल्या यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा मनापासून खूप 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 स्वागत आहे. खूप दिवसांच्या गॅपनंतर आपला हा व्हिडिओ येतो आहे, त्यासाठी खरंच सॉरी. तर इथे मी एका कढईमध्ये एक मोठा चमचा भरून तेल गरम करून घेतलेलं आहे. तेल जरा जास्तच घ्यायचं आहे या रेसिपीसाठी. त्यानंतर त्याच्यामध्ये अर्धा अर्धा चमचा जिरा आणि मोहरीची छान तडतड अशी फोडणी करून घेतलेली आहे. त्यानंतर चार ते पाच लसणाच्या पाकळ्या मी इथे कट करून त्यासुद्धा तेलावरती छान परतून घेतलेल्या आहे. आणि एक मोठा कांदा या ठिकाणी मी कट करून घेतलेला आहे बारीक, आणि तो सुद्धा छान तेलावरती असा परतून घ्यायचा आहे गुलाबी सर रंग येईपर्यंत. आपण या ठिकाणी मस्त अशी शेंगदाण्याची चटणी करतो आहे. ही तुम्ही डब्यामध्ये चार पाच दिवसाच्या ट्रिपसाठी जाताना किंवा टिफिनमध्ये किंवा अगदी रोजच्या जेवणामध्ये तोंडी लावायला सुद्धा करून ठेवू शकता. एक चार ते पाच दिवस ही चटणी आरामात छान राहते. त्या आणि म्हणूनच या चटणीला मी ऑलराऊंडर चटणी असं म्हटलेलं आहे, कारण की केव्हाही कुठेही कधीही जेव्हा काही सुचत नाही किंवा आपल्याला डब्यामध्ये किंवा काय द्यायचं असतं, झणझणीत खायचं असतं, तोंडाला चव नसते, अशा वेळेला ही अशी चटणी तुम्ही नक्कीच करू शकता. अगदी पाच मिनटं लागतात फक्त या रेसिपीसाठी. अगदी वेळेवरती जेवणाला बसल्यानंतर एखाद्या वेळेस भाजी आवडत नाही, मुलं खात नाही, तेव्हा हे असं झणझणीत काहीतरी छान करून दिलं तर मुलंसुद्धा तोंडाला चव येते, त्यामुळे आवडीने खातील. एकदा तरी नक्की ट्राय करून बघा आणि मोठे तर काय खातीलच खातील. त्यानंतर शेंगदाण्याच्या कुटाचा मी इथे वापर केलेला आहे. भाजून शेंगदाण्याचा जाडसर असा कूट करून घेतलेला आहे. त्यानंतर मसाल्यांमध्ये हळद, तिखट, कांदा लसूण मसाला, मीठ आणि थोडासा काळा मसाला घालून हे छान असं तेलावरती मस्त एकजीव करून घ्यायचं आहे सगळं. त्यानंतर एक छोटासा पाव ग्लास मी इथे पाणी टाकलेलं आहे. पाण्याची कन्सिस्टन्सी तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता, परंतु मी इथे चटणीच्या स्वरूपात करते आहे म्हणून मी इथे थोडंसं जाडसरच याची कन्सिस्टन्सी ठेवणार आहे. तुम्हाला जर आमटीच्या स्वरूपात हे हवं असेल तर तुम्ही थोडंसं पातळ हाच पदार्थ थोडासा पातळ पाणी टाकून उकळून घेतला छान तरी आमटीसुद्धा याची छान लागते. एकदा तरी नक्की नक्की ट्राय करून बघा. आणि रेसिपी आवडली असल्यास आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. इथे माझी ही चटणी तयार आहे भाकरीसोबत, पोळीसोबत आणि शिळ्या भाकरीसोबत विशेषतः म्हणजे मस्त लागते. एकदा तरी नक्की ट्राय करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.